TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
गुरुवार दिनांक 4 जून 2024 रोजी पुणे महानगरपालिका मुख्यालय येथे घनकचरा व्यवस्थापन विभागाची मेगा मीटिंग संपन्न झाली. सदर बैठकीत वॉर्डनिहाय घनकचरा व्यवस्थापन विभागातील कामकाजाचा आढावा अतिरिक्त मनपा आयुक्त ई श्री पृथ्वीराज सर, उपायुक्त श्री संदीप कदम सर, सर्व झोनल उपायुक्त यांनी घेतला. या बैठकीत सर्व महापालिका सहाय्यक आयुक्त यांनी आपापल्या वॉर्ड स्तरावरील घनकचरा व्यवस्थापन विभागातील कामकाजाचा आढावा सादर केला. हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाचे महापालिका सहाय्यक आयुक्त श्री बाळासाहेब ढवळे पाटील यांनीही आपल्या वॉर्ड स्तरावरील करण्यात आलेल्या आणि करण्यात येणाऱ्या कामकाजाची माहिती अतिशय मुद्देशीरपणे मांडणी केली. पालखीनिमित्त केलेल्या उत्तम कामकाजाची दखल घेऊन अतिरिक्त मनपा आयुक्त ई श्री पृथ्वीराज सर, उपायुक्त श्री संदीप कदम सर यांनी कौतुक करून कामकाजाचा सन्मान म्हणून महानगरपालिका सहाय्यक आयुक्त सर यांच्यासहित आपल्या विभागाच्या टीमला प्रशस्तीपत्रक दिले. उत्तम कामकाजात आरोग्य कोटीनिहाय सर्व मुकादम, सफाई सेवक, स्वच्छ कचरा वेचक इत्यादी यांची देखील खूप मेहनत आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.